ई पीक पाहणी ऑनलाईन नोंदणीला ऑगस्ट महिन्यापासून सुरुवात झाली. सुरुवातीला सर्व्हर डाऊनची समस्या उद्भवली, त्यानंतर प्रशासनाने दखल घेऊन सर्व्हरची गती वाढविली. तरी सुद्धा दीड महिन्यात पंचावन्न टक्के शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी नोंदणी ऑनलाईन केली आहे. आता उर्वरित शेतकऱ्यांची नोंदणी व्हावी याकरिता तेवीस सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. कृषी पतपुरवठा सुलभ होण्याकरिता शेतकऱ्यांचा सक्रिय सहभाग राहणे आवश्यक आहे. मात्र बऱ्याच वेळा शेतकरी सक्रिय सहभागी राहत नाहीत. परिणामी शासकीय योजनांचा लाभ सुद्धा आवश्यकतेनुसार मिळत नाही. त्यामुळे शासनाने ई पीक पाहणी नोंदणीसाठी ॲप कार्यान्वित केली आहे. या ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी रिअल टाइम क्रॉप डेटा संकलनासाठी ई पीक पाहणी नोंदणी आवश्यक केली आहे. मागील वर्षी सोयाबीन अनुदानाचा लाभ देताना ई पीक पाहणी नोंदणी फायदेशीर ठरली. त्यामुळे यंदा शेतकऱ्यांची यासाठी झुंबड उडेल अशी शक्यता होती, परंतु शेतकऱ्यांचा प्रतिसाद अद्यापही मिळालेला नाही. जिल्ह्यात यंदा खरीप हंगामात एकूण पाच लाख पंधरा हजार आठशे तेहतीस शेतकऱ्यांनी सहा हजार नऊशे पाच हेक्टरवर पेरणी केली आहे. त्यात सर्वाधिक साडेचार लाख हेक्टरवर कापूस, सव्वा दोन लाख हेक्टरवर सोयाबीनचा पेरा आहे. या पेऱ्याची ई पीक पाहणी नोंदणी एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाली आहे. या नोंदणी प्रक्रियेला शेतकऱ्यांकडून अल्प प्रतिसाद मिळाला. दीड महिन्यात केवळ छप्पन्न टक्के म्हणजेच दोन लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे तेहतीस शेतकऱ्यांच्या पाच लाख चार हजार नव्याण्णव हेक्टरची ई पीक नोंदणी ऑनलाईन झाली आहे. आता ऑनलाईन ई पीक पाहणी नोंदणीसाठी तेवीस सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या कालावधीत शेतकऱ्यांनी नोंदणी करून घ्यावी असे आवाहन महसूल विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.